अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, या दुर्मिळ छायाचित्रात दत्त जयंतीची संपूर्ण कथा सामावलेली आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून कथा तुमच्या लक्षात येईल. पाठमोरी उभी असलेली भरजरीत वस्त्र परिधान केलेली अलंकार मंडित लक्ष्मी असावी. बाजूने डोकावणारी लाल साडीतली सावित्री आणि हात दुमडून कुतूहलाने पाहणारी पार्वती असावी. सुखी संसाराचे तेज सौष्ठव तिघींच्या हातावरून आणि गौर वर्णावरून दिसतंय. एवढे सगळे सुख असूनही अनुसूया मातेसमोर तिघी निस्तेज झाल्या आहेत. तिघी आपापल्या जागी श्रेष्ठ, तरी त्यांना आपल्यापेक्षा कोणी वरचढ असेल ही कल्पना सहन न झाल्याने त्यांनी पतीला तिचे शीलहरण करण्यासाठी पाठवले. त्रिदेवांना अनुसूयेचे सामर्थ्य माहीत होते, पण या तिघींचा गर्वहरण करण्यासाठी तिघांनी जोखीम पत्करली आणि अत्री ऋषी स्नानाला गेल्याची वेळ साधून वेषांतर करून आई इच्छा भोजन दे, पण विवस्त्र होऊन अशी मागणी केली. आई अशी हाक ऐकल्याने अनुसूयेला वात्सल्याचा पान्हा फुटला. तिघांना बालरूप केले, भोजन दिले आणि पाळण्यात जोजवले. बाळं सगळीच गोड, गोंडस आणि एकसारखी. आपला पती नक्की कोणता हे ओळखता न आल्याने तिघींनी शरणागती पत्करली आणि अनुसूया मातेने तीनही देवांना पूर्ववत केले. तिचा पाळणा मात्र रिकामा झाला. अत्री ऋषी परत आल्यावर त्यांना हकीकत कळली. त्रिदेवांनी सपत्नीक उभयंताची क्षमा मागितली आणि आम्ही तुमच्याच पोटी जन्माला येऊ असे आश्वासन दिले. तो आशीर्वाद फळास आला आणि मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला म्हणजे आजच्याच दिवशी हे त्रिदेव दुर्वास ऋषी, दत्तगुरू आणि चंद्र अशा त्रिगुणात्मक रूपात प्रगट झाले.